चला तर मित्रांनो, हेमंत पाटील इथे आतमध्ये टाकीत घुसलेला आहे.
अरे होय रे बाबा, एवढा क्लोजअप घेतं की काय? हॅलो, काय काम करू ना दोघांनी. मी बिचारो एकटो मरतोय, एकट्यान झाडलंय सगळं. ह्या बघा, ह्या बघा, ह्या बघा, हे धुलंय मी एकट्यान, हे आम्ही लावलंय पण एकट्यानच. पण माका माका त्या दिवशी सांगितल्यान येतलंय रे येतलंय. बाबांकानी आमका दोघांका फसवलं तो तोंडावर. बाबा काय नाही बोललं नाही तू येतलंय म्हणून. अगो स्वतः सांगितलं असतंय गोवा दादा असं शहेनशाह जसं चलेगा वो.
एंट्री मारतलो तर
नमस्कार मित्रांनो, उमेन पाटील स्वागत तुमचा आपल्या HPL भावांनो. आज खूप दिवसांनी परत एकदा ब्लॉग होता आपलं. तर आज आज म्हणजे आत्ता सध्या आमच्याकडे लग्न आमच्या दादाचा, कमलेश दादाचा. तर मी तिकडे चाललो आहे आणि एवढे दिवस पण मी तिकडेच होतो आहे, खालीच होतं आहे, इकडे तिकडे फिरत होतो. तर फिरत होतो म्हणजे कामानिमित्त फिरत होतो. तर आत्ता पण उद्यापासून कार्यक्रम, उद्या साखरपुडा, त्याच्यानंतर परवा हळद आणि घाणे असतले, त्याच्यानंतर लग्न, लग्नानंतर पाच परतवन असे हत कार्यक्रम. सो आजपासून रेग्युलर डेली 4-5 दिवस व्हिडिओ असतील. तर जाऊया आपण खाली. चला, लग्न आता हया आमचो गीता भवन हॉल आतून सजवचो बाकी हा. हे आपले महाराजांची स्मारक. हे आता आम्ही संध्याकाळी संध्याकाळी नाही तर जसं काही परत धुतलं वेळ आहे का अजून, कारण आता धुलं तर परत घाण उडतली, कारण बाजूकच रस्तो हा त्याच्यामुळे. आणि इकडे अजून मंडपाचं काम चालू आहे. चला तुम्ही तरी चला. काय थंड दिला तर चालता रे. होय होय.
बोर्डावर काय लिहिलेलं? चला तर मित्रांनो, हेमंत पाटील इथे आतमध्ये टाकीत घुसलेला आहे.
अरे होय रे बाबा, एवढा क्लोजअप घेतं की काय? हॅलो, आवाज इको बसतो.
लग्नाच्या धेड्याच्या जागी लग्नाचं मजदूर बनवून ठेवलेलो हा.
मी धेडो नाही, मी मोठं झालंय आता.
माहिती आहे, मग धेडो कोण मीठ हा.
मी तर
जोर लगा के तरी.
काम करने को लगा था इधर. इधर मेरे को शेरवानी पहन के घूमना पड़ता रहता, उधर मेरे को काम पे लगा रहे.
लग्न कर पहिला, मग दुबईची भाषा बोल.
ही दुबईची भाषा, वाव.
वा, ई मग थयच लावतात.
आम्ही आपल्या डेटावरच ऐकलं ही भाषा.
<laughs>
भेंडी गरम बघ ह्या मता.
होय गे बंगला.
जा पाणी घेऊन ये, जा जा बस.
चालूच आहे.
बंद करा गो, पाणी बंद कर जरा वेळान थांब. म्हशी माका भिजवचं.
म्हशी नीट धर. फणस बघायचे, फणस दाखव, फणस दाखव, अरे फणस दाखव ना. ही एवढी टाकी धुवून काढची आहे.
व्हिडिओ काढतात. तो इथे HP वरचे मालक.
ए बाबा, हलू नको, ही नको, तुटली बिटली तर नाव आहे.
हा, काय गरम हा.
तुमका सगळ्या, अरे ए दादू.
बाबू आतो मी आहे तुझ्या सायकलीकडे आहे.
मेले घाम. बघा, काय काम करू ना दोघांनी. मी बिचार एकटो मरतोय. एकट्यान झाडले सगळ्या. ह्या बघा, ह्या बघा, ह्या बघा, हे धुलंय मी एकट्यान. हे आम्ही लावलंय पण एकट्यानच. ही फक्त बघू केली आहे दोघा जण. ही बघ, ही कामाक बोलवतं, आता खाताना बोलवलं काय बघ, आठवण पण काढू ना. काय झाडूचा होय उकला पत्तरी हातातली. आता समोर आहे त्यांचाच आता. हा.
बसाच होत नाही.
संपवता. बाबा काय तर काय.
काय गेलो काय स्वतः खाल्लं माझ्यासमोर.
या.
जा बघा, एक्स्ट्रा आईस्क्रीम खाऊन आमच्यावर दमदाटी करता.
या बरं, आमच्या समोर हा आमच्या समोर खाल्लं.
हे बघा
हा काय ती तरी सांग.
काय गेलं घेऊन.
आईस्क्रीम
खाल्लं.
हा खा.
तुला तुका भेटणारच होतोय.
सांग
हे ना रडके होता प्रमोद
बोल.
मी काय बोललोय?
गावलो. काय बोललो मी? मी स्नेहल येऊन दे हळदी दिवशी मी बोलणार
मी नाचाय बोललोय, मी नाचाय बोललोय ना. मी होकार दिलेला नाचासाठी, पण आता तुम्ही नकार देणारे याकडे आहेत.
नाही, नकार नाही देणार का?
माझ्यासोबत कोणतरी असा कवा मग मी नाच.
मी काय नकार दिला? मी इलेला बोलले, मी हळदीत नाचतले.
हळदीचा नाय.
आम्ही हळदीचा बोलत नाही आहो.
<laughs>
वराती
नवऱ्याक हेका वरती माळेक नेताना नाचत जावचा, उचलून नाही
हा.
उचलूक ना, नाचत जावचा.
नाचत.
दीदी घेतलं उचलून.
हा ओमकार म्हणता कोण कोण तयार होतील, म्हटलं थांब.
अचानक असा पुसायला लागत
दादा नाचा आधी.
दादा ना नाचतो दादा ऐसा
दादा कसं नाचतलो?
मग काय झाला?
शहनशाह जैसा चलेगा वो.
हा फक्त तो चलतलो,
एंट्री मारतलो तर होय. पण साईडने नाचायचं. लवकर इली असती
तो पाठचो उडा
याचं रवलोच काय तरी.
खाते अर्धो गण्या. होय होय, खाते अर्धो.
त्याच विचारच होता.
नाही ना का
त्याने एक इच्छा व्यक्त केली ना दादा.
मग काय
पण मग अशीच नाचतलास की डान्स हे करतला?
कोण खाल्लं ना?
अशीच.
असंच आपल्या वाटत
हा उगाचच असाच, उगाचच असाच, बसून बसून नाही, उगाचच असाच.
लोकांका वाटाक वा
मी रंग पाठी उभं राहतो.
फक्त गाणं चेंज नारायणाक देऊन ठेवणार करून.
राहू पाठी उभी.
गाणं गायचा गाडीवाला घरचे कचरा निकाल.
नाही
बाई,
खूप पडशील.
मीच पुढे येईल. तू पाय लाव ना.
दोघाव पडशाल या असा तू तसा झाला माका एकटा उचला.
थांब त्या लग्ना गेला नाही पडत.
पण त्याच्यात काय साफ करणार आता? तेवढा तर नाणीने केला ना, नाणीने केला ना.
करतोय इकडे एक पोरा ठेव यार उतला तरी काम नाही.
आता आता पुढे करता तर करू दे ना, आपण नाही काय म्हणायचा. ती करणार ती का करूचा?
ती नाही म्हणत.
मी काय करत नाही. <laughs>
बघलं
मी टाकी का दोन टाकी दिले आता बस.
सकाळी पण कमला खयची टाकी धुऊ गेलेलो. मग
तोच दिलो पण तेव्हा झाला नाही आमचं काम, जरा पाणीच चढत नाही होता. मग नंतर परत आम्ही इलय कळशी बिळशी घेतलं आणि बारकी बरं होती त्यांना जरा कामाक लावलंय.
मोठ्यांका बोलायला बारक्या बारक्यांकाच बोलून काम चांगला होता. आमच्या आईच्या लग्नाच्या सगळ्या बारक्या
हो पण काय काय लोक घराकडे जातात तुका काय माहिती हा. नेमा दादा घराकडे जाता म्हणून गायब डायरेक्ट झालं का मिली. हो नेमा दादा
नाही, स्वरा, गौरी, श्रावणी ह्या लोकांनी छायाच्या लग्नाच्या वेळा इकडच्या सगळ्या सगळी पोरच होती बारकी बारकी.
हाक मारू शकता तू इकडनं एक. आता नाही येत ना, इली असती आता असती तर.
नाही तर ते
काय स्वरा हा
नाही श्रावणी वगैरे.
श्रावणी नीला असता ते काय
त्यांनीच केलेलं आहे भरपूर. नाही तो कोण एवढं झोपेत नाही उठान चालल्यासारखं चालता रस्त्यावर.
काय ना कोण बघितलं नाही ना
तो तो त्यांच्या करतो तो सिंडिक.
कोण?
अरे रोगा काय करतात तू?
लावण्या अब काम कर, चल काम कर. काय मी ना आओस बोतकडे प्राणपणाक लागून काम करता, पण साखरपुड्याक काय येतली नाही म्हणता.
तू फोटो काढून
पण माका माका त्या दिवशी सांगितल्यान येतलय रे येतलय.
मी नाही बाबा.
बाबांका आणि आमका दोघांका फसवलं तो तोंडावर. बाबा काय नाही बोललं नाही तू येतलय म्हणून. अगो स्वतः सांगितलं असतंय गोवा आता वय नित्यादा तू व्हिडिओ बघितलंस तर मग असं व्हिडिओ खाली कमेंट कर, होय बोललेले की नाही बोललेले. तू जाऊन घराकडे कमेंट कर गो होय म्हणून.
बापरे, मी नाही येत.
काय सांगणार हो, मी आपले शीट बुक करून ठेवलं आहे. संदेश पार्कला सांगितलं एक जागा वाजवून ठेव.
तो ठेवणार माहिती आहे.
मी नाही बसतलोय माई, मी तुझ्यामुळे बाईक नाही येतलंय आता. मग हय त्या दिवशी झाडले नाही होता आता दादा आणि काय गे हय झालेले असणार त्या दिवशी तुम्ही अकडे काहीतरी झाड होतास. हां बघितलं, माझी नजर होती पण मी येऊक नाही का म्हटलं आता नाणी आहे म्हणून मी काय बोलत नाही.
लाला लाडू फोन. हा
कोणा सांगतं कोणाकडे कोणा यांना खालचा झाडल्यानंतर दमला आता म्हणता बस झाला. कधी कधी नाही तर त्यांना काम केलं अण्णा चिरून म्हणून
हो, मी कामच करत नाही.
नाहीच करत.
माझी आता खोली साफ करूची नाही तर माका घालतली आज.
मगाशी दुपारी गेलंस तर काय केलं मग?
मी इल्लेले कपडे साफ केले, नंतर बाकीची खोली पण माझी आवरूची आहे. मार.
दीदी काय गेला कडे गेला? हो नारायण तू इलस ना आता काय तुकाच दाखवू. तर ह्या आता इकडे अजून मंडप घालूचो हा, वरती घातल्या नाही हा, पण खाली अजून घालूक नाही हा. एकतर इथे ओपन असल्यामुळे कुत्र्याने पण येतात आणि कसा पाऊस बिऊस पडलो तर परत ते घाण होत लादीवर, जरा नाही बसली तर, त्याच्यामुळे आधी तर घालूक नाही. तो आता घालता लग्न पण आता 25ला या. नारायणा शशी तोरसकर डेकोरेटर्स आणि त्यांची आपली ह्या पूर्ण जुन्या आमच्या घराकडे पण त्यांनीच केलेला सगळं डेकोरेशन. आणि आता ह्यांच्याकडे जा बघू कसा होता आता, पाऊस बिऊस पडता नाही फक्त एवढीच या. इकडे पण हा, इकडे जेवणासाठी या जेवणाऱ्या लोकांसाठी.
ही शाळा इकडे अंगणवाडीच्या आधी आमची जुनी शाळा इकडे होती आणि आता नवीन बाजू झाली आहे ती शाळा पुढे आणि या साईडला प्राथमिक शाळा झाली आहे नवीन. तर इकडे चालू आहे काम सध्या तरी. तर आता मी जातोय घराक. तुमका व्हिडिओ कसं वाटलो कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लग्नाक येवा 25 तारीखला. तर चला.